हरके मना हरके मना
सरळ सरळ
तुझ्या दर्शना गजानना तुझ्या दर्शना
चाला पुढे. एक या गाडी या यायचं टीव्हीवर दाखवणार तुम्हाला.
तुझे मंदिर पाहून मला.
बस का? चालेल तर
गजानना तुझ्या दर्शना, तुझ्या दर्शना, अरे मंदिर तुझे पाहून हर्ष मना, अरे हर्ष मना.
टीव्हीवर दाखवणार तुम्हाला. टीव्हीवर दाखवणार.
गजानना तुझ्या दर्शना, तुझ्या दर्शना हे मंदिर तुझे पाहून हरखे मनो.
टीव्हीवर टीव्हीवर
होती आशा मना, आशा मना,
परिसरीना हो आशा मला
अरे एकटी ना, टीव्हीवर दिसतं नाही का तुम्हाला? टीव्हीवर दाखवणार नाही ते.
बरोबर बरोबर.
टीव्हीवर दाखवणार नाही ते.
काला काला तू भाविकाला हे भाविकाला
याची मुलाखत देता का?
हम्म.
एक मिनिट मुलाखत देता तुम्ही.
किती वर्षापासून दिंडी सोहळा आपला?
हे दिंडी सोहळा ब- कागदोपत्री आठ वर्ष, आठ वर्ष.
हम्म.
कुऱ्हा ते शेगाव पायदल दिंडी असते.
मुक्कामा ठिकाण?
हा, पहिलं मुक्काम ठिकाण खुर्दा अकोला, दुसरं माटरगाव, तिसरं गौलखेड.
चहा पाणी?
चहा पाणी ब- आता ब- कठोरा कठोरा झालं. आता पुढे भास्करला चहा पाणी आहे आणि माऊलीला चहा पाणी झालं टाकळी. तिकडनं येताना ओळोदा जेवण, पुढे निघाल्यानंतर चहा पाणी, सर्व ठिकाणी चहा पाणी वगैरे, काल कालखेडा वगैरे.
हां.
हे बाकीचे याच्यात सर्व तुमच्याकडे आहे.
सर्व पाहून घ्या. काही बहिणी आहे तुमच्यासोबत.
असं काय?
असं काय बोदडची.
हा हा बोध.
हा बोदड नाही आमची. ते चॅनलचं नाव सांगून द्या एकदा.
शेगावला.